हाय, नमस्कार सगळ्यांना. तर तुमचं पुन्हा एकदा My kitchen मध्ये मनापासून स्वागत आहे. आपण आज छान अशी मस्त मऊ लुसलुशीत आणि टम्म फुगणारी पोळी बनवणार आहे. तर सगळ्याच लेडीजला प्रश्न राहतो काही काहींना की बाबा पोळी कशी बनवायची मऊ अशी अशी छान मस्त टम्म फुगणारी. तर तुम्हाला मी बेसिकपासून दाखवणार आहे, पीठ मळण्यापासून तर पोळी करण्यापर्यंत छान असे. तर हे बघा, दोन ते तीन वाटे मी पीठ घेतलेलं आहे चाळून आणि आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ पण घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचं पीठ जे आहे, हे कणिक जे आहे मस्त असं छान मळून घ्यायचं आहे. तर तुम्हाला दाखवते मी, थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्त छान असं मळून घ्यायचं आहे हे पीठ. आणि याच्यामध्ये थोडंसं तेल घा घालून ठे घालायचं आहे आपल्याला नंतर. तर हे बघा, सुरुवातीला मी थोडं थोडं पाणी घालून मस्त मळून घेणार आहे. तर पीठ मळताना छान अशी आपण त्याला जर छान असं मस्त मूठ देऊन मळलं तर भारी एकदम मस्त पोळी लागते बघायची, म्हणजे टम पण फुगते आणि भारी पण लागते खायला चवदार. तर हे बघा, छान असं आपण पीठ मळून घेऊ. जरा बघा, थोडं थोडं पाणी घालून मळायचं आहे आपल्याला पीठ. आता मी सुरुवातीपासून बेसिकपासून दाखवणार आहे तुम्हाला हे पीठ कसं मळायचं आणि नंतर पोळी बनवायची कशी. तर हे बघा, नवीन मुली अगदी सहज आणि सोप्या पद्धतीमध्ये छान अशी पोळी शिकू शकतात. तर तुम्ही पोळी म्हणता की चपाती म्हणता ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर हे बघा, छान असं थोडं थोडं पाणी घालून मी मळून घेणार आहे. आणि मग त्यावेळेस अशी छान अशी याला मूठ द्यायची, म्हणजे छान असं पीठ मळल्या जाते. कोण म्हणजे कुठे कुठे याला कणिक म्हणतात, पीठ म्हणतात. बघा, आता आम्ही तर इकडे असं आहे, आमच्या साईडला पीठच म्हणतात, असं काही कणिक वगैरे म्हणत नाहीत. तर हे बघा, छान असं आपण मस्त मळून घेणार आहेत. आणि हे जे पीठ आहे तर हे दळून आणलेलं आहे गिरणीमधून गावरान गव्हाचं. तर याला जास्त असं काही दुसरं हे म्हणजे जास्त तेल वगैरे लावायची गरज पडत नाही आणि भिजवायची बी गरज पडत नाही. मळून घेण्याचं छान असं आपण मळून घेतलं आणि थोडंसं तेल लावून पाच मिनटं जरी ठेवलं एका साईडला तर छान अशा मस्त पोळ्या रेडी होतात. अरे बघा, तर मी अशी मूठ देणार आहे याला मळता वेळेस. तर हे बघा, छान असं मूठ देऊ देऊ मळून घेतलेलं आहे मस्त मी पीठ हे. आता बघा, छान असं मळण्यात आलंय. आपण याला थोडंसं हातावरती तेल घेणार आहे, त्याशी काहीतरी थोडंसंच घ्यायचं आहे, जास्त नाही घ्यायचं. आणि त्याला अजून एकदा आपल्याला छान अशी मूठ द्यायची. हे द्यायला तेल घातल्याच्या नंतर थोडंसं, मग तुम्ही याची पोळी बघा, एकदम छान अशी पोळी मऊ आणि एकदम टम्म फुगणारी पोळी तयार होते.
तर हे बघा पीठ बघू शकता छान असं मळण्यात आलेले, एक जीव झाले एकदम भारी. तर हे बघा आता आपण याला एक त्याला त्याला एक पाच मिनटं ठेवायचे, जास्त वेळ ठेवायचं नाही. पाच मिनिटामध्ये पाच मिनटं मी त्याला असं छान एका साईडला ठेवून घेणार आहे. तोपर्यंत तवा गरम करायला ठेवते आता. तर हे बघा तवा गरम करायला ठेवला आहे मी आता आणि पाच मिनटं झालेत पीठ मळून ठेवून आता हे. तोपर्यंत तवा मस्त छान असा गरम झालाय. तर हे बघा पीठ मळून घेतलेलं आहे आणि थोडंसं पीठ लावायला घेतलंय पोळीला. तर हे बघा पोळी छान अशी थोडीशी छोटी लाटी घेणार आहे मी आता याच्यातून. बघा एवढा उंडा घेतलाय पोळीसाठी, आता लाटून दाखवते मी तुम्हाला. तर हे बघा असे दोन तीन पदराची जर आपल्याला चार पदरी जर पोळी करायची जर म्हणलं तर तुम्हाला दाखवते कोणत्या प्रकारे करावं लागते. तर बघा छान अशी लाटी करून घेतली मी याची. आता आपण याला थोडंसं लाटून घेऊ. सगळ्या ताईंचं जे आहे पोळी करण्याची सगळ्यांची पद्धत थोडीशी वेगळी वेगळी असते, पण मी जे दाखवते तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीमध्ये आहे, जास्त वेळ पण लागत नाही आणि फार झंझट पण नाही याला करायला. एकदम मस्त छान असं तेल लावून घेतलंय मी. आता आपल्याला ही साईड अशी छान दुमटून घेऊन तिला पण असं मस्त तेल लावून घ्यायचं आहे आणि असं छान असं हे करून याला पण ह्या साईडला दुमटून घेऊन असं मस्त बनवायचं आहे. उंडा तयार होतोय छान असा. आणि पीठ लावून मस्त पोळी लाटून घ्यायची, मस्त टम फुगल्या जाते बघा ही पोळी. अगदी सोप्या पद्धतीमध्ये तुम्हाला दाखवलेली मी पोळी, तर आवडत असेल तर नक्की लाईक करायचं आहे. एकदम सोप्या पद्धतीमध्ये मी तुम्हाला छान अशी पोळी दाखवलेली. तरी बघा छान अशी पोळी आपण लाटून घेतलेली. आता आपण तवा गरम झालेला आहे, आता याला थोडंसं आपण तव्यावर घालून घेऊ आणि तुम्हाला दाखवते किती छान पोळी होती. तर तर हे बघा छान असा तवा बघा तवा गरम झालाय. आता आपण पोळी टाकून घेऊ याच्यावर आणि शेकून घेऊ. तर बघा पोळीला ना मी हातानेच उलटते, कारण मला हाताने उलटायला आवडते का मी म्हणजे असं याने उलथाने वगैरे उलटत नाही त्याला, हातानेच त्याला हे करते मी, तेल वगैरे पण सगळं, कारण पहिल्यापासून सवय पडलेली मला त्याच्या हाताने उलटायची. तेव्हा छान असं मस्त उलटून घेतली आता आपण एक साईड. तर बघू शकता तुम्ही, थोडंसं आपण तिला तेल लावून घेऊ आणि तुम्हाला पोळी दाखवते कशी मस्त टम्म फुगल्या जाते तर, आणि एकदम छान अशी मऊ लुसलुशीत पण होणार आहे. तर बघू शकता. तर बघा छान अशी पोळी मस्त टम्म फुगल्या गेली आहे आणि पोळी बघू शकता खूप सुंदर पोळी अशी झालेली.
हे बघा, पाच मिनिटामध्ये मस्त अशी छान अशी पोळी रेडी झाली. आता आपण हिला खाली काढून घेऊ. तर हे बघा, पोळी मी पोळपाटावरच घेतली आणि तुम्हाला याच्यातले पदर दाखवते. बघा, तीन पदर आलेले आहेत त्याला छान असे. हे बघा मस्त, तीन नाही चार आहेत. तर हे बघा मस्त असे एक दोन तीन आणि चार, मस्त छान. आणि पोळी बघा किती सुंदर पोळी झाली. आवडली असेल तर नक्की लाईक करायचं आहे, शेअर करायचं आणि सबस्क्राईब करायचं आहे. बाय.